तिकडे त्या मालवणात तर भलतंच काही सुरू आहे. मालवणात भाजपाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ शिल्पा यतीन खोत यांच्या जात प्रमाणपत्राबाबतचा नेरेटिव्ह सेट केला जातो. बरं, यातून काय सिद्ध होणार आहे नेमकं तेच समजत नाहीये. कुणबी समाजाला मालवणात मिळालेला न्याय तुम्हाला नको आहे का? सर्व जाती धर्माच्या स्थानिक मालवणवासियांसोबतच मराठा समाजही शिल्पा खोत यांच्या पाठीशी ठामपणे उभा असतानाचं चित्र मालवणात पाहायला मिळत असताना जाणीवपूर्वक कुठला तरी मुद्दा उकरून काढून sawantwadi मालवणात सुद्धा हावक्याची भीती निर्माण करायची, म्हणजे शिल्पा खोत आणि इतर नगरसेवकांना मिळणारं मतदान कमी होईल असाच काहीसा एक कलमी अजेंडा मालवणात पाहायला मिळतो. बरं, हा राजकीय अजेंडा सोडला तर मालवणच्या विकासाबाबत आम्हाला हे करायचं आहे आणि आम्हाला ते करायचंय याबाबतचा अजेंडा कुठं गायब झालाय? तो दुर्बिणीला शोधावा लागेल. उमेदवार कोण आणि तो किती वाईट आहे याच्यात आपली ताकद खर्च करण्याच्या स्पर्धेत आम्ही काय करण्यासाठी आपली शक्ती लावतोय हे सांगायला कोणाकडेच वेळ नाहीये. एखाद्या उमेदवाराबाबत दिशाभूल करून लोकांच्या मतावर परिणाम करताना आपण चक्क चुकीच्या दिशेनं जातोय आणि यातूनच आपली पत ढासळते हे का लक्षात येत नाहीये हा प्रश्न आहे. आज निवडणुका तोंडावर असताना माझ्या शहरासाठी माझं नेमकं विजन काय हे जर कुठल्याच विरोधी पक्षाला सांगायची इच्छा नसेल तर मग जनतेनं तुम्हाला नाकारलं तर त्यासाठी दोषी कुणा कुणाला ठरवणार? लक्षात घ्या एक गोष्ट, जर विकासाचे मुद्दे तुमच्या प्रचारात दिसत नसतील तर मग याचं उत्तर प्रत्येक राजकीय पक्षानं आणि त्यांच्या नेत्यांनी आत्मपरीक्षण करून शोधणं आवश्यक आहे. तुम्ही भाजपा असो अथवा कुठली सेना असो, तुम्ही काँग्रेस असो अथवा कुठली राष्ट्रवादी काँग्रेस असो, आम्ही जनतेच्या हक्कासाठी याही पुढे लिहित आणि बोलतच राहणार. कारण पत्रकार म्हणून आमचा मतलब फक्त निवडणुकांनंतर शहराच्या विकासाशी आहे, एवढंच सांगतो शेवटाला.